Ayodhya तील राम मंदिरानंतर आता हिंदू संघटनांनी देशातील इतर हिंदू धार्मिक स्थळांकडे मोर्चा वळवलाय. Maharashtra त हिंदू धर्मियांची प्राचीन देवस्थळं आहेत. अनेक ठिकाणी हिंदू धर्मियांच्या आस्थेची ठिकाणं पुरातत्व खात्याच्या अखत्यारीत आहे. मुंबईजवळील उरण इथल्या Gharapuri लेण्यांमधील शिवमंदिर देखील त्यापैकीच एक आहे. Elephanta Caves या नावानं ओळखल्या जाणाऱ्या या लेण्यांमधील शिवलिंगाची तसंच शिवमूर्तीची पूजा अर्चा करता यावी आणि हे ऐतिहासिक स्थळ धार्मिक पर्यटन स्थळ म्हणून विकसित व्हावं अशी मागणी हिंदू जनजागृती समिती आणि इतर संघटनांनी केली आहे.
जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा आरती ओवाळू पुष्प तुळगौरा जय देव जय देव. परिवार सुंदर मदनारी पंचांगण मनमोहन वाचे सुखवार शतकोटीचे बीज वाचे उच्चारी प्रभू तिलक नाम दास अंतरी जय देव जय देव.
जिथे ही आरती करण्यात आली आहे ते आहे Gharapuri लेणीतील प्राचीन शिवमंदिर. पुरातत्व खात्याच्या अखत्यारीत असलेल्या या पुरातन लेणीत भगवान शंकराची विविध रूपं पाहायला मिळतात. पुरातत्व खात्याच्या नियमानुसार इथं आरती करण्याची परवानगी नाहीये. मात्र हिंदू जनजागृती समिती, सुदर्शन वाहिनी आणि स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय स्मारकाचे कार्याध्यक्ष रणजित सावरकर यांच्या पुढाकारानं शिवलिंगाची पूजा आणि आरती करण्यात आली.
शंभू महाराज की। काशी से गंगा का जल लाया गया है. देखिए, हमने तो केवल संकल्प लिया था, लेकिन आज यहाँ आरती के लिए सारा साजो सामान भी आ गया और माँ गंगा का और शिव जी का विशेष नाता है, तो ये माँ गंगा भी यहाँ पर प्रकट हो गई. हर हर गंगे.
जरी इथं पूजा अर्चा करण्याची परवानगी नसली तरी महाशिवरात्रीला आस्थेप्रमाणे स्थानिक इथं पूजा अर्चा करतात. पण इथं नियमित पूजा अर्चेला परवानगी द्यावी अशी मागणी हिंदू संघटनांकडून केली जाते.
मला असं म्हणायचं आहे की अशी जी काही स्थळं असतील ती सगळी पुन्हा याच्यासाठी ओ ओपन करून दिली पाहिजेत लोकांना. लोकांच्या भावना असतात, लोकांना वाटत असतं. अगदी घारापुरीतली माणसं बघितली तर तिकडे कोणी त्या गावकरी चपला घालून जात नाही, पण त्या माणसांना पण तिथे पूजा करतात, ते नुसता नमस्कार करून ते परत येतात. तर ही त्यांना पूजा करायचा अधिकार आहे लोकांना, तो मिळाला पाहिजे.
या मागणीप्रमाणे Gharapuri लेण्या हे ऐतिहासिक पर्यटन स्थळ धार्मिक पर्यटन स्थळ म्हणून विकसित झालं तर नेमकं काय होईल?
मुंबईपासून काही किलोमीटरच्या अंतरावर असणाऱ्या Gharapuri लेण्या, Elephanta Caves याचं आकर्षण सुद्धा दिवसेंदिवस वाढत आहे. Ayodhya तल्या राम मंदिरातल्या रामलल्लांच्या प्राणप्रतिष्ठापनेनंतर आता हिंदू संघटनांनी मोर्चा वळवलाय तो म्हणजे Maharashtra तल्या इतर हिंदू धर्मीय मंदिरांकडे.
अर्थ तिकडे शुभ म्हणजे पिंड आहे, प्रत्येक ठिकाणी पिंडीचं अ, पूजास्थान आहे, तर मग ते का नाही? म्हणजे प्रत्येक ठिकाणी जर मान्यता आहे तर तिथे सुद्धा भाविकांना म्हणजे ते तर जातातच म्हणून, म्हणजे एक काय म्हणतात पर्यटन स्थळ म्हणून न जाता एक धार्मिक स्थळ म्हणून जातील.
Elephanta Caves जे आहे ते ॲक्च्युली एशियंट आहे ते. ओके, ते पुरातत्व विभागाने ते ए एस आयने ते जतन केलेलं आहे, म्हणून त्याची व्हॅल्यू आज आहे. तुम्ही जर उद्या तिकडे मंदिर बांधाल ना तर तुमचे फॉरेनचे लोक येणार नाहीत, इतर धार्मिक लोक येणार नाहीत. ओके, आता पूर्ण जगात तर लोक येतात, तिकडनं आपल्याला रेव्हेन्यू मिळतोय, त्यामुळे तसं नाही व्हायला पाहिजे.
ज्या ठिकाणी पुरातत्व खात्याच्या अखत्यारीमध्ये जी काही प्राचीन वारसा स्थळं आहेत, ज्या काही पुरातत्व खात्याच्या अंतर्गत असणाऱ्या लेण्या आहेत, जिथे धार्मिक मंदिरांच्या प्रतिकृती आहेत, धार्मिक मूर्ती आहेत, अशा ठिकाणी सर्व ठिकाणी हिंदूंना पूजेअर्चेचा अधिकार मिळावा. ही पर्यटन स्थळं केवळ पर्यटन स्थळं न राहता किंवा ऐतिहासिक पर्यटन स्थळं न राहता ती धार्मिक पर्यटन स्थळं म्हणून विकसित व्हावी अशी मागणी आता हिंदू संघटनांकडे केली जाते.
आपल्या Maharashtra मध्ये आपल्या मुंबईच्या जवळ एक तीर्थक्षेत्र व्हावं, एक फार मोठं मंदिर व्हावं, जिथं की पर्यटकाचा विक पर्यटनामुळे इथला विकास होईल आणि ह्या मंदिरची चालना होईल, शिवभक्ताची प्रेमता वाढेल.
काही तज्ज्ञांच्या मते ही लेणी इसवी सन सहाव्या शतकात बांधली गेली असावीत. काही तज्ज्ञांच्या मते ही लेणी कलचुरी आणि वाकाटक घराण्यातल्या राजांनी बांधली आहेत. तर काही तज्ज्ञ असंही म्हणतात की ही लेणी चालुक्य आणि राष्ट्रकूट राजांच्या कालावधीत बांधली गेली असावीत. अर्थात इतिहास काहीही असो, ही लेणी अतिशय प्राचीन आहेत हे मात्र नक्की, आणि म्हणूनच तिचं ऐतिहासिक महत्त्व हे सुद्धा खूप मोठं आहे. ही आहे कल्याण सुंदर मूर्ती. ही कल्याण सुंदर मूर्ती म्हणजे नेमकं काय, तर शिवपार्वती विवाहाचं चित्रण करणारा हा एक शिल्पपटच आहे. यामध्ये वधूपिता राजा हिमवान आपल्या कन्येला भगवान शिवासमोर नेताना दिसतायत. Gharapuri लेण्यांमधली आणखी एक महत्त्वाची लेणी म्हणजे गंगाधर मूर्ती. गंगाधर हे अर्थातच भगवान शंकरांचं नाव, ज्यांनी गंगा डोक्यावर धारण केली आहे असे भगवान शंकर या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. Gharapuri लेण्यांमधलं भगवान शंकराचं सर्वात मनमोहक आणि सुंदर रूप तुम्ही माझ्या मागे बघताय. ही अतिशय पुरातन लेणी ज्यामध्ये भगवान शंकराचं त्रिमूर्ती स्वरूप दाखवलेलं आहे. भगवान शंकराची तीन वेगवेगळी रूपं आपल्याला एकाच लेणीमध्ये बघायला मिळतात.
Gharapuri लेण्यामध्ये तीन गावं आहेत. तीन गावं, शेतबंदर, राजबंदर, मोराबंदर, तीन गावं आहेत. आणि तीन गावांचा रोजगार सगळ्यांचा लोकांचा इथंच. म्हणजे
साधारणतः काय काय व्यवसाय करतात? म्हणजे हॉटेल्स मला दिसतायत, कपड्यांची दुकानं दिसतायत.
हॉटेल्स आहेत, कपड्यांची दुकानं आहेत, वडापाव आहे, कटलरीची दुकानं आहेत, याच्यावरच सग सर्वांचं हे आहे ना. तर शिक्षणासाठी बाहेरच जा, पंधरा टक्के लोक बाहेरच राहतात शिक्षणासाठी मुलांच्या.
वार्षिक जर सरासरी काढायची झाली तर किती दिवसाला पाणी येतं? म्हणजे उन्हाळ्यातच, आठवड्यातून?
आठवड्यातून नाही नाही आठवड्यातून दोन वेळा देतो, पण आता कमी झाला त्याच्यामुळं आठवड्यातून एक वेळा पाणी.
Gharapuri लेण्या हा आपला केवळ प्राचीन ठेवा नाहीये, तर तो वैभवशाली इतिहास आहे. या शिल्पपटांमधून इतिहास आणि धर्म हातात हात घालून वर्षानुवर्ष नांदलाय. समृद्ध वारशाची कहाणी सांगणारा हा ठेवा धार्मिक स्थळात बदलला तर त्याचं रुपडं येणाऱ्या पिढ्यांना कसं दिसेल हा प्रश्न आहे.
आपण शाळेत असल्यापासून शिकलोय की आपला भारत देश खूप मोठा आहे. भारत देश मोठा आहे म्हणजे नेमकं काय? भारताचं क्षेत्रफळ, भारताचा भूगोल मोठा आहे? तर तसं नाही, तर भारताचा इतिहास मोठा आहे. याच ठिकाणी आपल्या पूर्वजांनी कैक वर्षांपूर्वी, कैक शतकांपूर्वी शेकडो हातांनी, हजारो हातांनी आपल्याला वारसा सांगणाऱ्या लेण्या कोरल्या, आपल्याला मार्गदर्शन केलं. हाच वारसा आपल्याला पुढच्या पिढ्यांना देण्यासाठी या लेण्यांचं जतन करणं हे सुद्धा तितकंच गरजेचं आहे. मात्र हाच ऐतिहासिक वारसा जर धार्मिक स्थळात परावर्तित झाला तर नेमकं काय होईल? कालचा इतिहास आणि आजच्या वर्तमानातला विकास याची सरमिसळ होऊन पुढच्या पिढ्यांना आपण नेमकं काय देणार आहोत याचा विचार मात्र जरूर व्हायला हवा. कॅमेरामन मनोज जयस्वाल सह मनश्री पाठक, ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.